आज 3 नोव्हेंबर 2025 आपणे तांडे पुरता खूपच आचो दन छ आणि एक वातेती त्रासदायक बी छ, कारण आपणे सतीश साईदास राठोड ई आज बंजारा समाजेन एसटी आरक्षण मळेवास उपोषण बेटरो छ। ई समाजे पुरता भूषणा वात छ, एक लढा छ, जीवन मरणेर प्रश्न छ। वो आपणो जीव धोकेम घालन समाजे पुरता समाजे न्याय मळे नेणो करन उपोषण बेटरो छ। आपण तांडे वडीती ओन ये कार्यमा यश मळ, येर पुरता परशुराम चरणी, बजरंगबली चरणी प्रार्थना करा आणि ओन यश मळो अशी सेवाभाया चरणी विनंती करा। आणि ओन यश मळो आचो शुभ आशीर्वाद तांडे वडीती दा आणि वो तांडे वडीती आणि पूर्ण समाजे वडीती आपण वर पाठीशी खंबीरपणे उभे राहा अशी सारी कंती अपेक्षा व्यक्त करूचू आणि यात थांबूचू। जय सेवालाल।
जास्त जाणो, कतलं जाणो, काही नाही जाणो। चाल रे। ये लेऊ का आधी?
हमार भी काढ रे, हमार भी निकले नहीं।
हो, हो। मग कंटिन्यू राहत होता।